नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही आता विचार केला असेल की दिवाळी झाली आहे, देवदिवाळी झाली आहे, आता हिच्याकडे काय ही एवढी नटून बसली आहे. तर तर मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की जानेवारी म्हणजे शाकंभरी पौर्णिमेपासनं ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत अकरा पौर्णिमेचा माझ्या मिस्टरांनी संकल्प केला होता तुळजापूरच्या वारीचा, भवानी आईच्या दर्शनाचा. आणि ह्या अकरा पौर्णिमा अगदी अगदी निर्विघ्न पार पडल्या. आणि विशेष म्हणजे ह्या अकरा पौर्णिमेमध्ये एकही पौर्णिमेला माझी अडचण नाही आली, त्यामुळे देवीनेच सगळं व्यवस्थित करून घेतलं. तर म्हणून देवीच्या प्रती कृतज्ञता भावाने आज मी अकरा सवाष्णी भोजन आयोजित केलेलं आहे. म्हणजे खरं पाच प्रत्येक वेळेला जेव्हा आपण तुळजापूर वरनं किंवा भवानी आईच्या दर्शनानंतर अभिषेक नंतर जेव्हा घरी येतो तेव्हा हा कार्यक्रम करायचा असतो. पण यावेळेला मिस्टरांनी अकरा पौर्णिमा केल्या म्हणून माझी इच्छा होती की अकरा देवी स्वरूप सवाष्णी भोजन घालावं. तर आज तोच कार्यक्रम आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ मी शूट केलाय की ही आनंदाची बातमी तुमच्याशी पण शेअर करावं आणि तुम्हाला पण दाखवावं की सवाष्णी भोजन मी कशा पद्धतीने केलं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे हे तुम्हाला सगळं पाहता येईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सवाष्णी भोजन हा सगळ्यात महत्त्वाचा सोपस्कार मानला जातो ज्या वेळेस आपण कुलदेवीच्या दर्शनाला दर्शनावरून घरी येतो. मग तुम्ही कुलदेवीचा अभिषेक करा किंवा नुसतं दर्शन घेऊन या. तर मगाशी मी जसं सांगितलं की अकरा पौर्णिमेचा संकल्प होता आणि तो निर्विघ्नपणे पार पडला. त्यामुळे माझी अशी इच्छा होती की माझे मिस्टर अकरा वेळा देवीच्या दर्शनासाठी गेलेत, अकरा वेळा देवीला भेटलेत, म्हणून अकरा देवी स्वरूप सवाष्णी आपण भोजन करावं. खरं पाच सात कितीही केले, अगदी एक केली तरीही चालते, पण माझी इच्छा होती अकरा कराव्या, म्हणून मी आज अकरा स्त्रियांना, देवी स्वरूप स्त्रियांना मी जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं. आणि जसं आपण दिवाळीला करतो तसं मी सगळी सजावट केली होती. आदल्याच दिवशी देवदिवाळी होती तेव्हा ही रांगोळी काढलेली, तर ती अशीच होती, त्यामुळे मी काही वेगळी रांगोळी काढायच्या भानगडीत नाही पडले. आणि जसं आपण लक्ष्मीपूजनाला, सणासुदीला आपण सगळीकडे दिवे लावतो देवी प्रसन्न होण्यासाठी, तिचं आगमन होण्यासाठी, एक असंच मी वातावरण निर्माण केलं होतं की जेणेकरून असं वाटावं की आज आपलं लक्ष्मीपूजनच आहे आणि लक्ष्मी स्वरूपच, देवी स्वरूपच महिला आपल्याकडे भोजनासाठी येणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची छोटीशी मी घरासमोर सजावट केली होती. आणि अकरा सवाष्णी भोजन असल्यामुळे संध्याकाळचीच मी वेळ ठेवली होती, कारण सकाळी दुपारी मला एवढ्या भेटल्या नसत्या आणि माझं कामही एवढं आवरून झालं नसतं. एक सहा वाजेपर्यंत मी सगळा स्वयंपाक उरकला, स्वतः छान तयार झाली, कारण देवीचं स्वागत देवी स्वरूपच करायला हवं नाही का. तर सगळ्यात पहिलं मी स्वतःचं आवरलं आणि देवीच्या ओटीचं सगळं सामान काढलं, कारण सवाष्णी भोजनापूर्वी दोन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतात. ते म्हणजे देवीची खणा नारळाने ओटी भरायची, देवीला सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आणि देवीचा manpan करायचा. तर ही मी देवीची ओटी काढली होती, ज्याच्यामध्ये चांगली कोरी साडी, देवीचे अलंकार, पंचखाद्य, नारळ, तांदूळ असं सगळं मी रेडी केलं. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सवाष्णी भोजनापूर्वी आपल्या देवीला नैवेद्य दाखवणं. तर काय काय स्वयंपाक केला, पहिलं ह्यापूर्वी मी सवाष्णी भोजनचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी पूर्ण स्वयंपाक दाखवला होता, पण मग आता परत मी तेच दाखवत नाही बसले. तर एक छोटासाच मी तुम्हाला एक ह्याच्यामध्ये क्लिप दाखवते की मी काय काय भोजन आयोजित केलं होतं. सगळ्यात पहिलं ना, आमच्याकडे अशा दोन भाताच्या मुदी वाढतात. एक असते दही भाताचं आणि एक असतं आपण जी काही आमटी वरण वगैरे जे केलेलं आहे त्याची. तर त्यामुळे मी ह्या अशा दोन मुदी अर्पण केल्या. त्यानंतर आपली जी पुरणाची पोळी, कारण सवाष्णी भोजन म्हटलं की पुरणाची पोळी ही असतेच, आणि एक भाजी, मग ती कुठलीही पालेभाजी असू द्या नाहीतर मग बटाट्या भाजी असू द्या, पण हा संपूर्ण स्वयंपाक हा कांदा लसूण विरहित होता, कारण कांदा लसूण सवाष्णी भोजनला चालत नाही. त्यामुळे बटाट्याची भाजी आणि पोळीचं कॉम्बिनेशन खरंच खूप छान लागतं. जर तुम्ही ट्राय केलं नसेल तर अगदी घरी खायला सुद्धा, किंवा जेव्हा आपण पोळ्याचा स्वयंपाक करतो ना तेव्हा ही फक्त मिरची जिऱ्यामधली बटाट्याची भाजी तुम्ही खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. तर आता जो माझ्याकडे तुळजापूर आईचा, भवानी आईचा जो टाक आहे त्याला मी हळदी कुंकू वाहिलं आणि देवीची ओटी भरली, कारण हे सगळ्यात खूप महत्त्वाचं असतं सवाष्णी भोजनाआधी. आणि खरं तर ना संध्याकाळचं भोजन मला खरंच खूप आवडलं, कारण अजिबात धावपळ झाली नाही, स्वतःचं मनही प्रसन्न झा झालं, कारण स्वयंपाक वगैरे करून थकून त्या थकलेल्या मनाने थकलेल्या शरीराने देवीची पूजा करणं मला पटत नव्हतं. छान मी सहापर्यंत स्वयंपाक आवरला, थोडीशी विश्रांती घेतली आणि मग स्वतः छान तयार होऊन हे देवीचे सगळे सोपस्कार केले. कारण हा असं म्हणतात की देवीचं देवीची पूजा तुम्ही ज्या रूपात कराल देवी तुम्हाला त्याच रूपात राहण्याचा आशीर्वाद देत असते. जर तुम्ही फाटके कपडे घालून देवीची पूजा कराल तर देवी तशीच राहा असं म्हणते. त्यामुळे जितकं छान होईल तितकं सुंदर राहून आपण देवीची देवांची पूजा करायची, म्हणजे देवी आपल्याला तसाच आशीर्वाद देते की जशी आहे तशीच राहा. हे ना मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं होतं, तेव्हापासून इतकं डोक्यात पक्क आहे ना, रोज संध्याकाळचा दिवा लावताना सुद्धा मी अगदी फ्रेश होऊनच दिवा लावते.
हे सगळं झाल्यानंतर आता मी जे खण आणले होते ओटी भरायला ते मी सगळे एका परातीमध्ये, मोठ्या परातीमध्ये काढून ठेवले. आणि हे खणसुद्धा मला इतके छान मिळाले, लाल गुलाबाची फुलं मिळाली जी देवीला अत्यंत प्रिय आहेत. अशी सगळी मी तयारी करून ठेवली होती, कारण नंतर सगळ्या जणी आल्यानंतर ही तयारी किंवा ही गडबड नको म्हणून. आणि ह्या छान मोठ्या समया असं विचार केलेला की त्या जेवायला बसल्या की मी प्रज्वलित करीन, पण झालं असं हवे हवेमुळे त्या सारख्या जात होत्या आणि खाली ठेवलं तर लहान मुलं पण त्यांच्यासोबत जी येणारी होती उगाच त्यांना इजा झाली असती. तर हे सगळं माझी तयारी झाल्यानंतर एक एक जणांनी यायला सुरुवात केली आणि सगळ्या अगदी छान. ह्या ज्या दोघी आहेत या ड्रेस घालून आलेल्या, पण नंतर त्यासुद्धा सगळ्यांना बघून जाऊन परत छानपैकी साडी नेसून नटून आल्या. आणि सगळ्या येऊन झाल्यानंतर जसजशा येतात, ॲक्च्युली काय होतं, खाली बसून तुम्ही पाय धुवायला प्रयत्न कराल ना की त्या पण अनकम्फर्टेबल होतात, आपण पण अनकम्फर्टेबल होतो. म्हणून काय केलं मी, सोफा या दिशेला सरकवला आणि आलेत की पहिले पाय धुवायचे त्यांचे, त्यांची पूजा करायची आणि मग त्यांना आसन ग्रहण करायला सांगायचं. प्रत्येक सवाशीण ही देवी स्वरूपच आहे असं समजून आपण जशी देवीची पूजा करतो अगदी तशीच मनोभावे त्यांची पूजा करायची असते. खरं ह्या सगळ्या माझ्या रोजच्याच मैत्रिणी आहेत, त्यांना इतकं ऑड वाटत होतं, मी त्यांचे पाय धुत होते, पाय पुसत होते, खूप अशा संकोच करत होत्या. मग त्यांना म्हटलं की आजच्या दिवसामध्ये तुम्ही माझ्यासाठी देवीच आहात, त्यामुळे हे सगळं गोड मानून घ्या, मनात कोणत्याही प्रकारची शंका कुशंका आणू नका. तेव्हा मग त्या थोड्याशा रिलॅक्स झाल्या. अकरा जणींचं तर इथे मला दाखव दाखवणं शक्य नाही आहे, पण जेवढं मला दाखवता आलं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ही एक छोटी कुमारिका, तिला इतकी मजा वाटते ना हे असे पाय धुवून घ्यायला. लास्ट टाइम पण जेव्हा कन्यापूजन होतं ना तेव्हा पण हिने सगळं खूप छान केलं होतं आणि अगदी खीरपुरी पण स्वतःच्या हाताने खाल्ली होती, खूप भारी वाटत होतं एकदम. ती सगळं अगदी टक लावून बघत होती. आली सगळ्यांचं झाल्यानंतर स्वतःच ताटामध्ये पाय ठेवले आणि मला तिचे पाय धुवायला लावले. खूप छान आहे ही मुलगी, सिया नाव आहे हिचं. आणि हिच्याबरोबरचा हा तिचा भाऊ, याचे पण ह्याने पण नंतर सॉक्स वगैरे काढले आणि मुलं आंटी मेरे भी पैर धो, तो बघा तो सॉक्स काढतच होता. अशी छान दोघांची पण आरती केली. त्यानंतर या सवाष्णी ज्या आल्या होत्या त्यांचे पण पाय धुवून त्यांची पण आरती केली आणि नंतर ताटं भरायला सुरुवात केली. माझे मिस्टर आणि मी, कारण खरं हे सगळ्याचं श्रेय माझ्या मिस्टरांना जातं, कारण त्यांनी खूप सग अकरा पौर्णिमा खूप आवडीने केलेल्या, खूप दिवसापासून त्यांची इच्छा होती आणि आज त्यांनी पण सुट्टी घेतलेली या सगळ्या गोष्टीसाठी. मग ते म्हणाले की तू एक एक ताटं वाढ, म्हणजे त्यांना देऊन ये, मी वाढतो ताटं. त्यामुळे दोघांनी पण मदत केली. माझी लेक होती मदतीला, तिचासुद्धा हेल्प होत होती. कसं असतं घरामध्ये एखादं कार्य असेल की सगळ्यांनी मिळून केलं ना मैत्रिणींनो की ते कामं पण हलकी वाटतात आणि सगळ्यांना त्याचं श्रेय जातं.
तर कारण इथे येऊन वाढण्यापेक्षा आम्ही आत्ताच वाढले आणि सगळ्यांना ताटं भरली. आणि त्यानंतर मग सगळ्यांच्या एक एक करून आम्ही पाया पडलो, मी आणि माझी मुलगी. माझे मिस्टरांनी सुद्धा सगळ्यांना एकत्र नमस्कार केला आणि नंतर जेवणाला सुरुवात केली. जेवण झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते पानाचा विडा. मग हा तुम्ही ओटीमध्ये पण देऊ शकता, पण मी हे मस्त गोड पान रेडी करून आणले होते, त्यामुळे जेवण झाल्यानंतर मी त्यांना तेच हातातच दिले खायला आणि नंतर ओटी भरली. आणि गंमत काय झाली ना, हे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ॲक्च्युली हे मला आधीच सांगायला हवं होतं, पण या सगळ्या गोष्टीमध्ये राहून गेलं. तर एकेकांची ओटी भरली, त्यांना जो आवडतोय तो पीस दिला त्यांना आणि एकंदर कार्यक्रम खूप सुंदर पार पडला.
फायनली माझा सवाष्णी भोजनचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. मस्त वाटत होतं, सगळ्या छान नटून आल्या होत्या. आणि कसं असतं ना, दिवसभर आपण धावपळ करतो आणि कार्यक्रम चांगला झाला ना की त्याचं सगळं शीण निघून जातो थकव्याचा. तर खरंच खूपच भारी वाटत होतं. तर हा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सवाष्णी भोजनासाठी तुम्हाला याच्यातली कोणती आयडिया सगळ्यात जास्त आवडली, कारण सवाष्णी भोजन जेवण तर असतंच, पण त्याच्यानंतर असतं ओटी. आणि कधी पण तुम्हाला मला एक सांगावंसं वाटतंय, पानाचा विडा हा देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे जेवण झाल्यानंतर पानाचा विडा ओटीमध्ये द्यायचा किंवा खाण्या खायला द्यायचा, कारण ह्याच्यामुळे काय होतं ना, देवी अगदी प्रसन्न होते. आणि काय असतं बघा, ह्या ज्या अकरा बारा तेरा, आणि तुम्हाला खरंच सांगते, काल मी अक्षरशः मोजून अकराच
स्त्रियांना आमंत्रण दिलं होतं, पण काय माहिती तेरा झाल्या आणि एक कुमारिका पण झाली. तर कसं असतं, देवी ह्या सगळ्या गोष्टी करून घेते, आपण काहीच नसतो, सगळं परमेश्वर आपल्याला शक्ती देत असतो. आणि इतकं भारी वाटलं मला. अकरा करायच्या होत्या, तेरा झाल्या, एक कुमारिका झाली, दोन मुलं जेवली, खूप प्रसन्न वाटलं. तर ओव्हरऑल ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.